नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज 25 जुलै 2024 म्हणजे आपला जो ग्रामसेवक पदासाठी परीक्षा झालेली आहे आजपासून सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, पेसा क्षेत्रामधील ही परीक्षा सुरू झालेली आहे. तर या आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये आलेले काही प्रश्न आपण, जे की तांत्रिक घटक आणि GK या दोन्ही विषयावरील प्रश्न कंबाईन असणार आहेत. आणि आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण प्रश्न, त्याचे 5 ऑप्शन कशा पद्धतीचे आले होते आणि योग्य उत्तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रश्न बघणार आहोत. चला मग सुरू करूया आजचे सेशन. आपण जर AgriKatta YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्याला PDF material हवे असेल मित्रांनो तर आपले AgriKatta Telegram channel join करून ठेवा. आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मिळणार आहे. चला मग बघूया आजचा पहिला प्रश्न आहे जो तांत्रिक घटक या विषयावर असणार आहे. भारतात किती हवामान झोन आहेत अशा पद्धतीचा पहिल्या शिफ्टमध्ये प्रश्न आलेला होता. 14 आहेत, 15 आहेत, 16 आहेत, 17 आहेत की 18 आहेत? तर याचं योग्य उत्तर म्हणजे करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन बी, 15 हवामान झोन आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापन कायदा कधी बनवण्यात आला? आपत्ती व्यवस्थापन कायदा. तर आपण मित्रांनो आज सकाळीच यावर एक सेशन घेतलेले आहे. आपण जर ते सेशन बघितले नसेल तर ते बघून घ्यायचे आहे. वर आय बटनवर आपल्याला लिंक मिळणार आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपत्ती व्यवस्थापन यावरील सर्व प्रश्न आपण बघून घ्यायचे आहेत. प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला 1 ते 2 प्रश्न आपत्ती व्यवस्थापन या टॉपिकवर बघायला मिळणार आहेत. तर सांगा याचं उत्तर काय असणार आहे? तर याचं उत्तर असणार आहे, आपल्याला 5 ऑप्शन बघायला मिळतील. योग्य उत्तर 2005 मध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा बनवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मेंढीची जात नाही? आपल्याला अशा पद्धतीचे ट्रिकी प्रश्नही बघायला मिळणार. खालीलपैकी कोणती मेंढीची जात नाही, आपण प्रश्न केअरफुली वाचायचा आहे. तर या ठिकाणी नाही असे विचारलेले आहे. तर भदावरी, मारवाडी, मालपुडी, नल्ला, पट्टण. तर भदावरी ही मेंढीची जात नाहीये, हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, सेंट्रल कॉटन रिसर्च इन्स्टिट्यूट कोठे आहे?
CCRI आपण याला म्हणतो, सेंट्रल कॉटन रिसर्च इन्स्टिट्यूट. आपल्याला रिसर्च इन्स्टिट्यूट यावरही परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न बघायला मिळणार आहेत. मग ते फिशरीजचे असो रिलेटेड किंवा कॉटनशी असो, ऊसाशी असो किंवा पल्सेस म्हणजे डाळीशी रिलेटेड रिसर्च स्टेशन आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातील. तर याचं उत्तर काय असणार आहे? Central cotton research institute Nagpur येथे स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, ट्रिटिकल. ट्रिटिकल कोणत्या दोन वनस्पतींचे क्रॉस आहे? Triticale is a cross between wheat and rye, म्हणजे गहू आणि राई. ऑप्शन डी आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. गहू आणि राई यांच्यापासून जे तयार झालेले आहे क्रॉस करून, त्याला आपण ट्रिटिकल असे म्हणतो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्याला टॅगवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सर्टिफाईड सीडचा टॅग कलर कोणता असतो? तर मित्रांनो, आपण टॅग जे आहेत ते असे लक्षात ठेवायचे आहेत, NBFRC असं, म्हणजे न्यूक्लियस, ब्रीडर, फाउंडेशन, रजिस्टर्ड आणि सर्टिफाईड असे 5 प्रकारचे सीडचे प्रकार असतात. न्यूक्लियस सीड म्हणजे आपलं 100%, 100% म्हणजे अप्रॉक्सिमेटली 99.9% प्युअर सीड जे असतं ते असतं न्यूक्लियस सीड असतं. सॉरी मित्रांनो, न्यूक्लियस सीड हे 99.9% प्युअर असतं. तर सर्टिफाईड सीडचा आपल्याला टॅग कलर विचारलेला आहे, तर तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, निळ्या कलरचा सर्टिफाईड सीड असतं. याच्या बॅगचा टॅग कलर हा निळ्या कलरचा असतो. पुढचा प्रश्न बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना. मित्रांनो, याचे संस्थापक विचारले होते की कधी स्थापना झाली होती, यावर थोडी साशंकता असल्यामुळे हा प्रश्न आपण स्किप करूया. पुढे बघूया, उज्ज्वला योजना कधी सुरू झालेली आहे? उज्ज्वला योजना आपल्याला योजनेवरही प्रश्न बघायला मिळत आहेत. आणि मागील जे नॉन पेसा जिल्ह्यामधील परीक्षा झाल्या त्यापेक्षा पेसा जिल्ह्यामधील परीक्षा ज्या होत आहेत त्या थोड्या अधिक कठीण आहेत असे आपण म्हणू शकतो. प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी वाढलेली आहे. उज्ज्वला योजना कधी सुरू झालेली आहे? तर ती 2016 मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारताने आतापर्यंत किती T20 विश्वचषक जिंकलेले आहेत, क्रिकेटचे विश्वचषक? मित्रांनो, याचं उत्तर आपल्याला माहिती असेलच. सध्याच झालेला T20 विश्वचषकही भारताने जिंकलेला आहे. आपण या ठिकाणी योग्य उत्तर बघू शकता. 2007 मध्ये MS धोनीच्या नेतृत्वाखाली आणि 2024 मध्ये कोणाच्या नेतृत्वाखाली, रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली T20 विश्वचषक जिंकलेले आहेत. असे दोन T20 विश्वचषक भारताने जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारताला सर्वाधिक सीमा कोणत्या देशाची लागून आहे?
लँड बॉर्डर विचारलेली मित्रांनो, तर ती आहे बांगलादेश. पालघरचे लोकसभा खासदार कोण आहेत? पालघरचे लोकसभेचे खासदार कोण आहेत? तर ते आहेत राजेंद्र गावित. आणि यांच्याकडे सध्या कोणते मंत्रालय आहे कमेंट करून सांगा, कोणत्या विभागाचे मंत्री आहेत? मित्रांनो, IT act यावरही प्रश्न विचारलेला आहे. महत्वाचा प्रश्न होता, IT act 66 फ हे कलम कशाशी निगडीत आहे? तर कलम जे आहेत IT ॲक्टचे तेही आपल्याला परीक्षेला जाताना बघून जायचे आहेत किंवा वाचून लक्षात ठेवून जायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला 5 ऑप्शन दिलेले आहेत. तर IT act 66 फ हा सायबर दहशतवाद याच्याशी रिलेटेड असलेला कलम आहे. घनकचरा व्यवस्थापन यावरही आपल्याला प्रश्न बघायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता. तर हा प्रश्न एकदम एक्झॅक्ट बरोबर नाहीये मित्रांनो, त्यामुळे पुढचा प्रश्न बघूया. खोदण्यासाठी कोणते अवजार वापरले जाते? तर याचं उत्तर आहे कुदळ. मित्रांनो, हे प्रश्न पहिल्या शिफ्टमधील आहेत. 25 जुलै 2024 रोजी पहिल्या शिफ्टमध्ये झालेले प्रश्न आहेत हे. पोमोलॉजी कशाच्या संदर्भात आहे? हा रिपीट झालेला प्रश्न आहे. मागील परीक्षेमध्ये जे नॉन पेसा जिल्ह्यामधील परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्येही असे प्रश्न आपल्याला बघायला मिळालेले होते. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे, पोमोलॉजी किंवा ओलेरिकल्चर हे सर्व ज्या टर्मिनॉलॉजी आहेत ॲग्रिकल्चरशी रिलेटेड त्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत. तर पोमोलॉजी म्हटलं की फळांची स्टडी म्हणजे पोमोलॉजी आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण AgriKatta YouTube चॅनलवर analysis सेशन तसेच आपण प्रश्न उत्तरांचे सेशन घेत असतो. त्यामुळे आपण AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवायचे आहे आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवायचे आहे. अशाच नवनवीन अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तसेच नवीन अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.